नाल्या तोडते, जुन्या नाल्या बनवते, जुन्या नाल्या तोडते, नवीन नाल्या बनवते, त्याच्या व्यतिरिक्त काहीच काम नाही आहे.
पण
आता भोंग्यांना इलेक्शन झाले नाही तोवरी बाहेरगावी राहिले.
हां, अच्छा.
आता इलेक्शन आली की गावात आले. अशाने कशाचा विकास होईल का?
नमस्कार मित्रांनो, निवडणुकीचे वारे नरखेड शहरामध्ये जोरात वाहू लागलेले आहे. तर सध्या मी आलेलो आहे बाजार चौकामध्ये आणि नरखेडच्या विकासाबद्दल काही नागरिकांशी आपण चर्चा करूया. काय आहे त्यांच्या मनात, कोण येईल यावेळेस निवडून आणि गावाचा विकास होणार की नाही, चला तर पाहूया.
नरखेड मंच
नमस्कार मित्रांनो, सध्या मी बाजार चौकामध्ये आलेलो आहे आणि बघूया निवडणुकीच्या बद्दल, नरखेडच्या विकासाबद्दल नरखेड शहरातील स्थानिक नागरिक काय म्हणतात ते, त्यांच्याशी आपण थेट चर्चा करूया. काय आहे त्यांच्या मनात सध्या, गावचा विकास होईल की नाही, की गाव असंच राहील. काही नागरिकांचं म्हणणं आहे की गावाला ग्रामपंचायत घोषित करा, पण गावचा विकास होणार नाही. तर या ठिकाणी उपस्थित काही नागरिक आहे नरखेडचे, जे गेल्या कित्येक वर्षापासून या गावात राहतात, या गावचा कारभार पाहत आहे. आता नवीन नवीन चेहरे सध्या नगरसेवक पदासाठी, त्यानंतर नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत, तर त्यांच्याबद्दल आपण यांच्या मनात काय आहे सध्या ते जाणून घेऊया. भाऊ, काय ना भाऊ तुमचं?
माझं हिराभाऊ सोनभुसळे.
हिरा भाऊ, काय वाटते तुम्हाला, कोणाची सत्ता येईल यावेळेस?
सत्ता तर सगळ्याचीच दिसून राहील सध्या.
सगळ्याचीच, सगळे समोर आहे.
हो, सगळे समोर आहे.
पण काय गावाचा विकास काय म्हणतात, होईल का?
गावाचा विकास ग्रामपंचायत बनवायचा या गावाला आता,
ग्रामपंचायत बनवायचं अशी तुमची इच्छा आहे की या ठिकाणी जे उपस्थित सर्वांची इच्छा आहे?
अशी माझी इच्छा आहे. कारण की तहसीलला एक गाव राहिलं नाही, 10,000 लोक इथून गायब आहे पूर्ण, दरवर्षी बाहेर जातात.
अच्छा, दरवर्षी बाहेर जातात,
नरखेडमध्ये काहीच नाही आहे, काय करणार आहे, काहीच सुविधा नाही.
काही सुविधा नाही आहे,
2 दिवसाच्या आड पाणी येऊन राहिलं, पाणी सुद्धा नाही देऊ शकत हे लोक.
तरी पण 1500 रुपये बिल घेतात ना.
1500 रुपये बिल घेतात.
रस्त्यात पहा, लाईट पहा, आपल्या बसस्टॉपकडे लाईट नाही आहे.
हे या गावाची मोठी दुर्दशा झाली आहे.
तिकडे 8 वाजले का असं वाटते की 12 वाजले काय.
म्हणजे गावात लाईटची सुद्धा सुविधा नाही भाऊ,
सुविधा पण नाही आहे, काही नाही. गार्डन कसे आपल्या इथे, हा काहीच नाही.
गार्डनची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे.
निवडून आले का नागपुरात जाते राहाले, नरखेडात राहतच नाही. काय करणार आहे, या गावाचा विकास कसा होईल? हे गड्डे पडले 10 वर्षापासून, रोडाचे रोड नाही झाले अजूनपर्यंत चांगले.
म्हणजे गावचा विकास करणारे नगराध्यक्ष तुम्हाला गावातीलच पाहिजे,
नवीन नाल्या तोडते, जुन्या नाल्या बनवते, जुन्या नाल्या तोडते, नवीन नाल्या बनवते, त्याच्या व्यतिरिक्त काहीच काम नाही आहे.
पण ज्या भागात रस्ते नाही, नाले नाही, त्या भागाकडे कधी जात नाही का मग
कोण
नाल्या रस्ते बनवण्यासाठी?
जाते ना, पण तेच आहे ना, उलटी सीधी वाहायची तर उलटी व्हायची नाली, कचरा तसाच पॅक करून ठेवते, साफसफाई नाही करत. मच्छराचा आदरा जास्त झाला आहे, मच्छर जास्त आहे.
अच्छा,
हा फॉगिंग करते ते पुऱ्या लोकांच्या ते पोटामध्ये जाऊन राहिलं, कॅन्सरच्या बिमाऱ्या होऊन राहिल्या. निव्वळ नाटकं चालू आहे नरखेडमध्ये, बस, बाकी काही नाही.
किती आता 6-6 महिने झाले.
काय वाटते भाऊ, होईल का विकास होईल का गावचा?
मला नाही वाटत विकास होईल म्हणून, कारण की इथे सगळेजण भ्रष्ट कर्मचारीच आहे ना. 3-4 महिने गेली की नदीचे खूपच काम करतात, पण असं नाही की नदीचे काही सुंदरीकरण करावं, काही काही नाही.
अच्छा,
जनतेचे काही प्रश्न विचारत नाही, फक्त आले की आपल्याकडे बघा. आता मग यांना इलेक्शन झालं नाही तोवरी बाहेरगावी राहिले, आता इलेक्शन आले की गावात आले.
हां, अच्छा.
अशाने कशाचा विकास होईल का?
नाही, पण तहसील लेवलचं गाव आहे, या ठिकाणी तहसील कार्यालय आहे, कोर्ट आहे, त्यानंतर रेल्वे जंक्शन आहे, मोठं बसस्टॉप बनवून राहिलं करोडो रुपये खर्च करून.
तहसील ते आपलं ट्रेन कोणत्या थांबत आहे आपल्या इथे? ट्रेन कोणत्या थांबत आहे?
ट्रेन नाही थांबत आहे.
ट्रेनमुळे किती लोक आपल्या गावातच आहे. जे रोजगार जात होते नागपूरला ते बी त्रस्त होऊन गेले आहे.
आणि आता बस स्टॉपची सुविधा होत आहे या ठिकाणी, तर काय बसा वगैरे व्यवस्थित थांबतील की बस?
आता थांबल्याने का होणार आहे का? बाहेर आपल्या नरखेडच्या क्षेत्रामध्ये रोजगार तर पाहिजे.
रोजगार महत्वाचा आहे.
आपल्या नरखेड क्षेत्रामध्ये 30 ते 40 किलोमीटरच्या अंतरमध्ये कोणताच रोजगार नाही आहे, तर बसा थांबून काही कोणत्या कामाचं आहे?
एकही कंपनी नाही आहे, शिकले सवरलेले तसेच पडलेले आहे.
तसेच पडले आहे जे खाली ते मग लोकांची मानसिक
नदीचा काय आलाय म्हणा ते सांग ना.
ते सांगू राहिलो
बोल बोल. नदीच्या बद्दल
नदीना काही नाही. 3 महिने आली की जेसीबी त्यांना त्याचे खिसे भरायला भेटतात.
चरण सिंग साहेबांना म्हटलं होतं का आल्याबरोबर मी हे सगळ्यात पहिले नदीचं काम करा, पण आता काय करतो, काही उपायच नाही ना राहिला. काही कोणी काम करत नाही ना, काही नाही ना, काही नाही. सगळे आपापले पैसे तिथं कमावासाठी जाऊन राहिले, बस त्याच्या अतिरिक्त काही. वोटिंग करू आम्ही, 100% वोटिंग करू, पण ते आम्ही वेळेवर ठरवू कोणाला द्यायचं.
धन्यवाद भाऊ. हा, म्हणजे जो योग्य उमेदवार राहील तुम्ही विचार करूनच यावेळेस योग्य उमेदवाराला तुम्ही निवडून देणार.
हा, योग्य उमेदवार जो राहील तो.
धन्यवाद भाऊ तुमच्या प्रतिक्रिया मांडल्याबद्दल.
हा.
आई, मला सांगा, गेल्या कित्येक वर्षापासून तुम्ही बाजार चौकामध्ये या ठिकाणी भाजीपाल्याचं दुकान तुम्ही टाकत आहे, काय काय सुविधा आहे तुम्हाला या ठिकाणी?
काही सुविधा नाही आहे आम्हाला.
काहीच नाही
10 वर्षापासून इथं बसून राहत.
जी,
हो, पण काही सुविधा नाही आहे.
कोणी येत नाही तुमच्याकडे, आतापर्यंत आले नाही.
नाही.
याच्या आधी जे नगराध्यक्ष नगरसेवक होऊन गेले,
नाही नाही, ते आले बी तर काही बोलत नाही, हो हो करतात ना, काही नाही बोलत.
पण आता निवडणूक आहे तर तुमची तर काही इच्छा असेल ना की या ठिकाणी ओटले बांधून द्यायला पाहिजे, टिनशेड बांधून द्यायला पाहिजे.
ते पूर्ण पाणी येते, असं लोटत येते आमच्या अंगाखालं, ह्या पूर्ण असा लोटत.
म्हणजे या ठिकाणून पाण्याची व्यवस्था सुद्धा नाही आहे, काही पावसाचं पाणी कुठे बाहेर निघेल
नाही, काहीच नाही. बाहेरच नाही.
नाही का?
ओटले बसून द्या म्हणा, ह्या याच्यानं आम्हाला सारी अडचण आहे.
अच्छा, या ठिकाणी हे जे कॉम्प्लेक्स बांधलेलं आहे यामुळे तुम्हाला अडचण झालेली आहे.
हो, अडचण बी झाली नाही, पण आता एका जागेवर आम्ही तिघी जणी बसलो.
नाही, पण हे कॉम्प्लेक्स बांधलं आहे तर मग तुम्हाला इथे दुकान वगैरे नाही मिळाले का?
नाही, जागाच नाही आहे.
हो का,
सारी अडचण अडचण चालू आहे.
अडचण अडचण चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता बाजार चौकातील भाजीपाला विक्रेते यांच्या व्यथा तुम्ही ऐकलेल्या आहे. यांना कुठल्याच सुविधा नाही गेल्या कित्येक वर्षापासून आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे काही निवडून येतील ते त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतात की यांना यावेळच्या निवडणुकीनंतर काहीतरी या बाजार चौकातील गुजरीचा काहीतरी विकास होईल, यांना टिनशेड मिळेल अशी यांची अपेक्षा आहे.